राज्य सरकारकडून 1927 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत.
खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी 20,000 दिला होता, याही वर्षी आम्ही 20,000 रुपये बोनस.
मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रात पीक विमा कधी जमा होणार? पीक विमा 2024 असेल, पीक विमा 2023 असेल, पीक विमा 2022 असेल, पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट आपण आज चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्यांच्या मध्यामध्ये जो प्रश्न आहे, पीक विम्याची रक्कम आपल्याला खरंच मिळणार का? तर आता पीक विम्याची तारीख जाहीर झाली आहे. राज्याचे कृषी मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री यांनी पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधी येणार याची तारीख आणि वार, वेळ सर्व काही जाहीर केलं आहे. यांनी दिलेल्या माहितीनुसार आता पीक विमा 1 ऑगस्ट दुपारी 3 वाजता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट आपण घेऊन आलो आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकरी वाट पाहत होते. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता लवकरात लवकर पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पीक विमा संदर्भातील अपडेट शेतकऱ्यांसाठी जाहीर झालेले आहे. पीक विमा 2024 जमा होणार आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती उद्या दुपारी 3 वाजता पैसे जमा होणार आहे. DBT portal अंतर्गत पीक विमा PMFBY portal अंतर्गत ज्या शेतकऱ्यांना पैसे मंजूर झालेले आहे अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर पैसे जमा होणार आहे. सरकारने पीक विमा कंपन्या, जे काही महत्त्वाच्या पीक विमा कंपन्या यांना सूचना दिली आहे, लवकरात लवकर आता ही प्रोसिजर पूर्ण करायची आहे, म्हणजेच शेतकऱ्यांना पीक विम्याचा लवकरात लवकर फायदा होणार आहे. आता का उशीर झाला आपण पीक विम्याला याविषयी सविस्तर माहिती घेऊया. कारण लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर अन्य सगळ्या योजना असतील, यामध्ये मोठ्या प्रमाणात चुकीचे फॉर्म आढळल्याने भरपूर प्रमाणात छाननीची प्रक्रिया आता थोडीशी लांबलेली होती, परंतु आता ही छाननीची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्यामुळे आता सर्व योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची अपडेट अशी आहे की सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. 2025 जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यांमध्ये ज्या शेतकऱ्यांचे पावसाने नुकसान होणार आहे त्यांनासुद्धा आता अनुदान जे काय आहे सहअनुग्रह अनुदान, ज्याला आपण वाढीव अनुदान म्हणतो, आता ते सुद्धा शेतकऱ्यांचे पंचनामे सुरू आहे. सर्व शेतकऱ्यांनी आपल्या ग्रामपंचायतीमध्ये लक्ष द्यायचं आहे. आपलं जर नुकसान झाले आहे तर आपल्या जे काही सरकारी अधिकारी असेल, ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, कृषी विस्तार अधिकारी असेल किंवा मंडल अधिकारी असेल यांना सांगायचं आहे, महसूल विभागाकडे याची नोंद करायची आहे, तरच आपल्याला पुढील वर्षी आत्ता जे नुकसान झाले आहे याचे पैसे मिळणार आहे. मग कोणत्या शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे येणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे येणार नाही? तर 2024चा अग्रिमचा हप्ता ज्यांना आलेला असेल, 2023चा अग्रिमचा हप्ता आलेला असेल, ज्यांचं स्टेटस मंजूर असेल, ज्यांनी जे काही आधार पॅन लिंकिंग केलेलं असेल, बँकेत अकाउंट असेल, ते अकाउंट ॲक्टिव्ह असेल, अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा 2024चा रक्कम येणार आहे. साधारणतः 2,500 कोटी रुपयाची रक्कम बँकांमध्ये वर्ग करण्यात आली आहे. उद्या 3 वाजल्यापासून याचं वितरण होणार आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. लवकरात लवकर पीक विमा 2024 2025 सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती तातडीने मंजूर झालेला आहे, तो जमा होणार आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकरी भरपूर आतुरतेने वाट पाहत होता. त्याचबरोबर सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे की आपण आज या वर्षीचा जर पीक विमा भरलेला नसेल, राज्यातील आकडेवारी अतिशय खराब आकडेवारी आपल्यापर्यंत आलेली आहे. 30% शेतकऱ्यांनी जो काय पीक विमा आहे तो भरलेला आहे. परंतु शेतकऱ्यांना एक विनंती आहे की सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर पीक विमा भरायचा आहे तर आपल्याला फायदा होणार आहे, नाहीतर आपलं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. पाऊस असेल, वादळ असेल, अतिवृष्टी असेल, वारा असेल, या सर्व नैसर्गिक समस्यांमुळे जर नुकसान झालं तर आपल्याला पीक विमा क्लेम करता येणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. आणि यावर्षीचा पीक विमा हा नवीन पीक विमा आहे, पर्सेंटेज वाईज पीक विमा हा लवकर सँक्शन होणार आहे. म्हणजे आपल्याला मागच्या वर्षी जो 1 रुपयाचा पीक विमा होता तो आता लागू नाही. नवीन पीक विमा आल्यामुळे त्या पीक विम्याचा फायदा होणार आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट असेल, पीक विमा कधी जमा होणार, पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना होणार, पीक विमाची सर्व अपडेट आपल्याला PMFBY या शासन संकेतस्थळावरती उपलब्ध आहे किंवा आपल्या जे काही नजीकच्या कृषी अधिकारी असेल यांच्याकडे सुद्धा आपण विचारू शकता. PMFBY portal अंतर्गत लॉग इन करून आपल्याला यादीसुद्धा तालुक्यावाईज, जिल्ह्यावाईज किती रक्कम आलेली आहे हे बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.